जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे पंचवीसावा पाहणार आहोत. अनाथा दिना कारणे जन्मता हे, कलंकी पुढे देव होणार आहे. जया वर्णिता सीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. आत्तापर्यंत समर्थांनी भगवंताच्या दहा अवतारांपैकी नऊ अवतारांचं म्हणजे कूर्म, वराह, मत्स्य, नृसिंह, वामन, भार्गव, श्रीराम, श्रीकृष्ण आणि नववा बौद्ध अवतार याचं वर्णन केलेलं आहे. या प्रत्येक अवतारामध्ये भगवान विष्णूने कुणाचा ना कुणाचा वध करून धर्माची पुनर्स्थापना केलेली आहे. आणि आता भगवंताचा जो दहावा अवतार आहे तो आहे कल्की अवतार. आणि हा कल्की अवतार कलियुगाच्या शेवटी होणार आहे. समर्थ म्हणतात ते, अनाथा दिना कारणे जन्मता आहे, कलंकी पुढे देव होणार आहे. समर्थ म्हणतात हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये कलीचं वर्चस्व दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. तो सर्वत्र अन्याय अधर्म घडवून आणणार आहे. हे अन्याय सहन करण्याच्या पलीकडे जातील त्यावेळी जे कोणी अनाथ आहेत, दीनदुबळे आहेत, जे स्वतःचं रक्षण करू शकत नाही, अशा लोकांसाठी भगवंत कल्की अवतार घेतील. भगवंताला अवतार घ्यायला लावणं हे भक्तांच्या हातात आहे. कलियुगामध्ये वैदिक संस्कृतीचा, आर्य संस्कृतीचा ऱ्हास होत जाईल आणि जगामध्ये पापाचार, अनाचार, स्वैराचार वाढत जाईल. अध्यात्माकडे लोकांचं दुर्लक्ष होईल, अध्यात्माला गौण स्थान प्राप्त होईल. अशा वेळी भगवंत कलियुगाच्या शेवटी कल्की अवतार घेऊन दुष्टांचा, अधर्म अधर्मी लोकांचा नाश करतील. भगवान विष्णू जगाच्या कल्याणाकरता यश नावाच्या ब्राह्मणाच्या घरी कल्की रूपाने प्रगट होतील.
असे म्हणतात की देवदत्त नावाच्या शुभ्र घोड्यावर बसून हातामध्ये तलवार घेऊन भगवान पापी जनांचा नाश करतील. त्यावेळी कलियुगाचा अंत होऊन सत्ययुगाची सुरुवात होईल. म्हणजे गीतेमध्ये म्हटल्याप्रमाणे भगवंत दुष्टांचा नाश आणि भक्तांचं रक्षण करण्याकरता हा कल्की अवतार घेतील. पुढे समर्थ म्हणतात, जया वर्णिता शिणली वेदवाणी. अशा या भगवंताच्या उज्ज्वल चरित्र आणि अलौकिक सामर्थ्याचं वर्णन स्वतः प्रतिभा संपन्न असलेले वेदव्यास ऋषीसुद्धा करू शकले नाही. वेदांनाही ते जमले नाही. वेद तर त्याचं वर्णन करना करता करता थकले, परंतु तरीही त्यांना भगवान विष्णूचं वर्णन करता आलेलं नाही. पुढे समर्थ म्हणतात, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. देव आपल्या भक्तांचा अभिमान बाळगतो. तो आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाही. त्यांच्या मदतीला तो नेहमीच क्षणाचाही विलंब न करता धावून येतो. आपल्या भक्ताकरता कुठेही, कसाही आणि केव्हाही आणि कोणत्याही रूपामध्ये भगवंत प्रगट होतो. आपणही भक्तिमार्गाने चालावे, म्हणजे भगवंत आपली उपेक्षा करणार नाही. सतत त्याचं नामस्मरण करावं, कारण कलियुगामध्ये नामस्मरण हेच एक सरळ सोपं असं साधन आहे, जे सर्व धर्माचं सार आहे. तेच आपल्याला संतांनी समजावून सांगितलेलं आहे. ते नाम आपण निष्ठेने घ्यावे, म्हणजे भगवंत आपली उपेक्षा करणार नाही. म्हणूनच समर्थ म्हणतात ते, अनाथा दिनाकारणे जन्मत आहे, कलंकी पुढे देव होणार आहे. जया वर्णिता शिणली वेदवाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.